तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणताल कोमल एवढ्या रिक्षा आहेत ह्याच्यात कुठं चालली, तर वारं बघा हो का, सगळी ओढणी अंगावरची इकडं येते की <laughs> वेणी पाठीमागची पुढं येते, इतकं वारं बाहेर सुटलं होतं ना. आणि म्हणजे मी व्हिडिओ काढला, पण व्हिडिओ काढताना आहे ना आवाजच आला नाही त्या व्हिडिओचा. तर तुम्हाला इथंसुद्धा आवाज येत असेल, आमच्या शेजारी घराचं काम चालू आहे, त्यामुळे दिवसभर बांग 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 सारखं चालूच असतंय तिथं. तर त्यामुळं थोडासा आवाज येईल तिकडचा, तर दुर्लक्ष करा. आणि व्हिडिओ जर माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण की तुमच्या लाईकची मला खरंच खूप गरज आहे, कारण मला पाहिजे तसे व्ह्यूजच मिळत नाहीत, तर त्यामुळं व्हिडिओ पण म्हणजे एवढं काढू नाही वाटत आहे मला. व्हिडिओला व्ह्यूज आले हे झालं तर व्हिडिओ म्हणजे काढू वाटतं, जे खरं आहे ते खरं सांगते आता. तर ना आता मी चालले बघा माळशिरसला. माळशिरसला कशाला चालले तर पंचायत समितीवरती आंदोलन आहे, तर आम्ही त्यासाठी चाललो आहे. तर आंदोलन कशासाठी होतं आमचं, तर आमचा जो दिव्यांगाचा निधी आहे 5%, तर तो 5% निधी आणखीनही आम्हाला मिळाला नाही. मार्च एंडला किंवा मार्च महिन्यात मिळत असतो, मार्च एंडला तरी मिळत असतो, पण मार्च एंड होऊन गेला. ह्या निवडणुकीमुळं वाटलं की नाही मिळणार नाही मिळणार, पण मार्च एंड होऊन गेला तरी पण आमचा निधी आम्हाला मिळाला नाही. 2 महिने झालं आणि आमची पेन्शनसुद्धा आम्हाला मिळाली नाही. पेन्शनचं नव्हतं, पण म्हणजे आम्ही निधीसाठीचं आंदोलन होतं आमचं, बोंबाबोंब आंदोलन होतं. तुम्हाला पुढं बघायलाच भेटेल व्हिडिओ. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमचं जे काम होतं ते पूर्ण झालेलं आहे. आणि 7 दिवसात निधी वाटप करतो असं ग्रामसेवकांनी, गटविकास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणजे 15 दिवसाची तर मुदत दिलेली आहे, पण अगोदर त्यांनी 7 दिवसाचंच सांगितलं आहे. मग 7 दिवस 15 दिवसाची मुदत दिलेली आहे. जर 15 दिवसात निधी वाटप नाही झाला तर पुन्हा आमचं पंचायत समितीवरती आंदोलन. तर तुम्हाला काय वाटतं, आमचा निधी आम्हाला मिळाला पाहिजे वेळेवर, आमची पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे वेळेवर. ज्याच्या घरी करणारी काम करणारी एखादी व्यक्ती असेल त्याचं बरं आहे, पण ज्याच्या घरी खरंच म्हणजे जी दिव्यांगच आहेत ती स्वतःचा उदरनिर्वाह स्वतःच करतात, अशांना काय फायदा आहे त्याचा सांगा की. जर महिन्याला नाही मिळाली तर खायला महाग होतात अशी म्हणजे जी दिव्यांग आहेत ती, मग त्यांना ते 1,500 तरी महिन्याला मिळाले पाहिजे. बाहेरच्या देशात 6,000 रुपये पेन्शन महिन्याला देतात, आपल्या ह्याच्यात नाही.
आंबा येईल बघा त्या आंब्याच्या खाली आम्ही बसून जेवण केलं होतं.
खरंच म्हणजे इतकी वाईट परिस्थिती आहे ना, लय वाईट परिस्थिती.
असंच गेल्या वेळेस आम्ही गेलो.
तुम्ही बघा इतक्या म्हणजे अवस्थेत, बेकार अवस्थेत आलेले आहे, तरी पण एवढी लोकं आली नाही जेवढी पाहिजे होती तेवढी.
आंब्याच्या खाली आम्ही बसून जेवण केलं. चालूच आहे.
निवेदन नाही आहे मॅडम, तुम्ही बसा इथं. निवेदनाला बाहेर येणार, ते चर्चा करतायत त्यांचे, तोपर्यंत थांबा, नंतर बोलवतो तुम्हाला. बसा तिथं.
नको म्हणताय, राहू द्या उगाच कशाला. नको, पोलीस म्हणताय नका.
इथनं गेले.
समोर गेले तर गेले.
तुम्ही आल्यापासून नाही तरी कसं बनाय नाही बाबा, असं नाही तसं नाही.
ते आम्हाला सांगते, पुढे येऊन सांगा ना.
काय त्यात आणि इथंच काय होते मग आमच्या समोर आम्ही बोलतो कुठं इथं.
नाही त्याचं घेतलंय साहेबांनी म्हणा.
तर इथं गट विकास अधिकारी आहेत ही हे असं रेषा रेषेच्या शर्टवाले. तर त्यांनी निवेदन दिलेलं आहे ह्याच्यावरती आणि लिहूनसुद्धा दिलेलं आहे सगळं त्यांनी की तुमचा निधी आहे तो 15 दिवसाची मुदत दिली आणि वाटप करण्यात येईल 15 दिवसाच्या आतमध्ये. तर आम्हाला इतकं छान वाटलं. आणि नंतर आमचा चहा पाणी झालेला होता, आमचं म्हणजे सगळंही झालेलं होतं. एवढी दिव्यांग आली नाही तर, कारण की बऱ्याच जणांना काहीच चालता येत नाही आणि त्यांची कुठलीच सोय नाही. माझी म्हणजे रिक्षा होती त्यामुळे मी आले होते. तर ही माझ्या शेजारी बसलेली पाठीमागं, त्याला पण चालता येत नाही, तर ती स्वतः पदर गाडी करून येते. 4-5 जण आहेत. चष्मेवाले आहेत ते आमच्या शेजारचंच आहेत. आम्ही दोघीच आलेलो होतो बघा. आणि हे आमचे अध्यक्ष आहेत काळ्या शर्टवाले.
1995 साला
तर अशी सगळी आलेली होती. कांतीलाल भवनला कार्यक्रम होता त्यावेळेस पूर्ण म्हणजे भरलं होतं ते सगळं, एवढी दिव्यांग होती.
गेला खडा दुसरा. कुठे गेला खडा? ओय, कुठं ठेवलं काय?
माईला सगळं दिसतंय बरं का.
नाही ग मा.
हे लय शाणे, ही कर खाली, खाली कर ही.
बस.
हा कर खाली. हा हा घे.
हीच आहे.
हम्म.
नाही.
ती बरोबर ओळखायला येतात दोन.
हा, ते खड्याच आहे ते.
खड्याच आहेत म्हणून.
कुठे गेला त्यातले? अरे, दिसतंय का इथे? दिसतंय? हा. कसली जोडी आहे का हे?
कुठली आहे बघ.
आणि हे. काहीच कळणार नाही, सगळं काळं काळं.
बघ लवकर.
हा ते काय होतं तसं केलं का? हे नाही, कुठे गेलं दुसरं? कुठं आहे? कुठं आहे? ते
हम्म.
कुठं आहे?
दिसतंय माही तुला, तू नाटक करू नको, लाव.
देखी तर कुठं आहे?
तुला दिसतंय का? सगळं दिसतंय तुला. हे काय दिसतंय म्हणून तर बरोबर चाललंय सगळं ना.
नाही.
दिसतंय तुला.
हा चल डबल. हा काय गेला मिळाला का मग? हा बस.
दिसतंय तुला.
हा चल डबल कर, डबल बांध. मला चुकीचं बांधलंस ना तू, डबल बांध. कोणचं घेतलं होतं ग बे वायनाला? कोणचं घेतलं होतं?
तर मला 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 कर.
ए,
घे घे, गोट खालीच टाकल्यात. का ग?
काय खाली यायला लागलं ते?
का खाली यायला लागले?
वरती काय?
कशाला वरती? इथून बघायला खाली ना.
कुठे गेलं?
घे लवकर, घे पटापटा, वेळ नाही.
पहिल्यांदा खड्याचे कुठं? खडे कुठं आहे? हा एक. हा खाली घेते, नाहीतर म्हणजे बाय. हे बी नाही, हे आहे का?
बघ की तुझं तू.
मला दिसेना बी. पहिली जोडी खरंच आहे का पण हे? हेच आहे. दुसरी आणि हे
<laughs>
माझं बी तसंच झालं. तसंच झालं माझं बी.
दोनच बरोबर आले. काय
चल कर, घे घे, उचल, फरशीवर आहे.
काय करू?
पहिल्यांदा खड्याची. नाही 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 नाही, खाड्याचं तरी करता का तुला? खाड्याचं दोन खाड्याचं, एक खाली आहे खाड्याचं. मला का घे की, तिथंच आहे की. झालं की तू घेतलं की दुसरं.
कुठं आहे खड्याचा? नाही की सापडा.
अगं इथं चुकीले.
मला बघू दे खड्याचा कुठं आहे ते. कळतंय की लय.
अग बघतेच वाय ग.
नाही, मला दिसत नाही. ही राहिले का एक जोडी? तुझ्यासारखंच मी पण करणार. तू जसं केलं होतं तसंच करणार.
दिसतंय का ग? हो ग ग ग दिसतंय.
नाही दिसत मला माही, तुझी शपथ दिसत नाही मला. व्हिडिओ काढ, लगेच कळतंय अगं.
काढला.
चुकलं का?
चुकलं तर नाही ना? काय झालं?
ऐ, बघतेच की. बघू. आहा, काय जोडी लावली. काढ बघू माझं.
सेमच झालं की.
मम्मी, तू मगाशी जोडीच बरोबर लावली होती, आता चुकीची लावली.
मगाशी ह्याची लावली ती निळ्या निळ्याची.
हा.
आता ह्याची लावली.
चुकीचं, मम्मी हरली.
चुकी झाली माझी, चुकी झाली.
चुकी झाली, चुकी झाली.
बस.
ऑलरेडी मी बी खेळून झालेली आहे. टा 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 टा, बाय.
सर.